आपल्याला वेड उरकून ठेवू केम घेऊन आलोच लगेच सोडतो मग आता व्हिडिओ एकच नंबर आलाय आहे मी फेसबुकला सोडतो सेल्फी लई भारी आलाय आता परीटवाडीच्या वादळ ग्रुपला सोडतो अरे कुठं नाही लागतं इथं चल लवकर ne demlar हत्ती गंभीर जखमी झाला हत्तीची सोन फेविकॉलने चिटकवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न असफल गावात नवरदेवांचा बाजार मुलीच्या बापांना सुवर्ण संधी परिटवाडी गावचे प्रसिद्ध केशभूषाकार ज्ञानेश्वर पंडित यांनी नुकताच एका तासात तलवारीने हजार दाड्या करण्याचा विक्रम केल्याने त्यांची वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुक मध्ये नोंद परिटवाडी गावचे सखा पाटील यांचे सुपुत्र सनी सखा पाटील व दगडोजी धोंडोजी फत्रे यांचा भीषण अपघात या बरोबर आजचे बातमीपत्र संपले नमस्कार। पोटाला लागली कळ मी सकाळीच पळ चल राब राव, राव लवकर चल मधीच व्हायचा खेळ पोटाला लागली कळ ना कुठे गेलाय काय नो फोनच लावा ला लाव हॅलो छबुराव का हा हॅलो मी छबुराव बोलतोय इकडून आबुराव बोलतोय बोल की कस काय फोन केला अरे दोन दिवस जा दोन दिवस झालं घरातच फ्री फायर खेळतोय अरे दोन दिवस झाले कसे गेले ते कळलंच नाही नुसतं फ्री फायर मध्ये डोकं नुसत्या धडधड धडधड नुसता डबल किल नुसत हेडशॉट अरे आंघूळ सुद्धा किल नाही तसंच आलो इकडं की पण अर्जंट कोला आला म्हणून यावं लागलं लईच डेंजर आहे र तू आपलं कामात मग तसलं असत अरे तुला पाटलाच्या बोराची बातमी कळाली का कार काय झालं अर धडकलं किती फोनवर बोलता बोलता अर लईच वाईट झालं तू भेटायला गेल का अरे आज घरच्या घराच्या बाहेर निघलो जाऊ थोड्या वेळाने भेटाय अरे जाऊ लगेच सकाळ सकाळ पाटलाच्या घरी हातरी होईल अरे तू कुठं बसलाय अरे ही काय खडकाच्या महाग आणि तू कुठं बसलाय हे काय तर माळा झाडाच्या माग बसलोय मोबाईल मध्ये लोकेशन तू जवळ दाखवतय हा काय येत आहे मी हा दिसला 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 पाण्यासारखा पैसा जाऊ दे सका पाटील हाय मोठा खाल नाही तो i चिकन डिनर राम राम पाटील राम राम पाटील अरे काय चाललंय ह्या पाटलाच्या घरात वाओ ब्यूटीफुल हेडशॉट हेडशॉट चिकन डिनर मागच्या वेळेस पण फसावलंय ह्या वेळेस तिकीट मलाच Thank वाटज लावली अरे पाटलाच्या घरी नाही सगळ्यांच्याच घरी अशीच परिस्थिती अरे पाटलाच्या घरी काय चालू आहे आपण आलोय कशाला काहीतरी आयडिया करला का बघ आता मी काय करतो यार मी मरण माझा मोबाईल मरण मरण काय चुकलं आम्ही आल्यापासून पाटील तुम्ही फोनवरच बोलताय तुमचं आमच्याकडे लक्षच नाही दोन्ही पोर मोबाईल मध्ये गेम खेळतात पाटलीन बाईच तर भाकर कर तरी मोबाईल मध्ये डोकं आहे आल्यापासून सगळ्यांची डोकी मोबाईल मध्येच आहेत मग ¡Monca! 厉害！Yeah. मित्रांनो आणि पालकांनो मोबाईल जितका चांगला आहे तितकाच घातक सुद्धा आहे तुम्हाला निरोगी आयुष्य आनंदाने जगायचे असेल तर मोबाईलचा वापर गरजेपुरताच करा मुलांना अभ्यासापुरताच मोबाईल द्या गेम खेळण्यासाठी मुलांना अजिबात मोबाईल देऊ नका त्यांचे डोळे डोके मन स्वास्थ्य बिघडवू नका आणि हो सर्वात महत्वाची अगोदर आई वडिलांनी मोबाईलचा अतिरेक टाळा मुलांसमोर नको ते व्हिडिओ शॉर्ट्स रील्स अजिबात पाहू नका स्वस्त रहा, मस्त रहा, धन्यवाद